नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर मैत्रिणींनो, आज आपल्या क्लासचा पाचवा दिवस आहे. चार व्हिडिओ मी टाकलेले आहे. शिवण क्लासच्या व्हिडिओला तुमचा खूपच छान प्रतिसाद मिळत आहे आणि तुमचे छान छान कमेंटसुद्धा मला येत आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. मैत्रिणींनो, कालच्या भागामध्ये आपण मुंड्यामध्ये चोळ, चुन्या, फुगा का येतो आणि मुंड्याच्या खाली अशा प्लेटा का पडते, ते फक्त दोनच ट्रिकने संपूर्ण प्रॉब्लेम तुमचा मी सॉल्व केलेला आहे. फक्त दोन ट्रिक. तर त्या दोन ट्रिक कोणत्या, तर तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. त्या व्हिडिओला तुमचा खूपच छान प्रतिसाद मिळालेला आहे. असाच माझ्या व्हिडिओला प्रतिसाद देत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कालच्या भागामध्ये आपण मुंढा, गळा आणि मुंड्यामध्ये जे चोळ येते खाली कसे कमी करायचे आहे हे सर्व काही मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर काल आपण मागच्या साईडची कटिंग केलेली आहे, तर आज आपण समोरच्या साईडची कटिंग करणार होतो. तर माझ्या लक्षात आले की आपल्याला घाई करून चालणार नाही, आपल्याला स्टेप बाय स्टेप शिकायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, तर गळा खोली देणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर गळा खोली दिली नाही तर तुमचे शोल्डर असे उतरते, असे फाकल्यासारखे होते. तर गळा खोली काय आहे हेच तुम्हाला पहिले माहीत असणे आवश्यक आहे. तर आपल्याला सुरुवातीपासून शिकायचे आहे, त्यामुळे मी तुम्हाला डिटेल्समध्ये इथे सांगत आहे. मैत्रिणींनो, आज जर आपण समोरच्या भागाची कटिंग घेतली असती तर आपले जे बारीक बारीक पॉईंट्स आहेत ते तसेच राहिले असते. समोरच्या भागाची कटिंग तुम्हाला शिकून काहीच फायदा नाही, बारीक बारीक पॉईंट पहिले तुम्हाला शिकवावे लागेल. हे माझ्या नंतर लक्षात आले की मुंडा खोली खूप साऱ्या मैत्रिणींना आपल्या माहीतच नसेल, तर आपल्याला मुंडा खोली पण सांगावे लागणार आहे. तर बघा, इथे मी पेपर घेतलेला आहे. तर पेपरवर मी तुम्हाला सर्व काही काढून दाखवणार आहे आणि मुंडा खोली काय असते, कशी घ्यावी लागते हे सुद्धा डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती मिळेल. तर बघा, मी तुम्हाला इथे पेपरवर समजून सांगणार आहे. तर आपल्याला एखादे माप घ्यावे लागणार. तर मी एक माप घेते. तर मी इथे छोटे माप घेऊन दाखवते. मी बत्तीस साईज इथे घेतलेली आहे. तर बत्तीस साईज आपल्याला माप टाकताना पहिले काय करावे लागते, छातीचा चौथा भाग घ्यावा लागतो. बत्तीसचा चौथा भाग किती येतो, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच. तर बघा, एक मार्किंग मी आठ इंचावर केलेली आहे. आता शिलाई मार्जिन ठेवावी लागणार आहे. तर दोन इंच त्यापुढेच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे, म्हणजे किती होणार आहे, दहा इंच झाला. आता हा टेप आपल्याला काढायचा नाही, एक सहित गळ्याचे शोल्डरचे माप घेऊन घ्यायचे असते. म्हणजे प्रत्येक वेळेस टेप लावायची गरज नाही, वेगवेगळे माप घ्यायची गरज नाही. तर बघा, हे बारीक ट्रिक मी तुम्हाला इथे सांगत असते, ते तुम्हाला कोणीच सांगणार नाही. तर सुरुवातीपासून आपण टेप ठेवत असतो तर शोल्डरपर्यंत आपल्याला माप घ्यावे लागते. गळा प्लस शोल्डर, गळा आणि शोल्डर मिळून जे माप घ्यावे लागते ते बत्तीस साईजसाठी आपल्याला साडेचार घ्यावे लागते. किती, साडेचार घ्यावे लागते.
यात शिलाई मार्जिनसुद्धा ॲड असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, नोटबुकमध्ये लिहून ठेवायचे आहे. सुरुवातीला टेप ठेवायचा आहे तर शोल्डरपर्यंत साडेचार इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. तिथेच बघा गळ्याची मार्किंग बत्तीस इंचासाठी सव्वा दोन इंचावर आपण करून घेऊ. सव्वा दोन इंचाचा गळा होईल आणि सव्वा दोन इंचाचे काय होईल, आपले शोल्डर होईल. म्हणजे आपण साडेचार घेतले होते, सव्वा दोन गेल्यावर गळ्यासाठी शोल्डरसाठी आपल्याला सव्वा दोन राहणार आहे. तर बघा आता आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंड्याची उंची किती असते बत्तीससाठी साडेचार इंच. पूर्ण मी तक्ताच लिहून देणार आहे तुम्हाला, किती कोणत्या साईडसाठी मुंडा किती असतो, गळा किती असतो, सर्व काही लिहून देणार आहे. आता मागच्या साईडचा मुंडा आहे तर मागच्या साईडची मुंडा खोली आपल्याला दीड इंचावर द्यावी लागते आणि मुंड्याची उंची मोजायची आहे, साडेचार इंच आहे, त्याचा मध्य काढायचा आहे, किती येते सव्वा दोन इंच. सव्वा दोन इंचाच्या पुढे अर्धा इंच आपल्याला बाहेर घ्यायचा आहे आणि ही जी मी मार्किंग केलेली आहे ती जोडून घ्यायची आहे. ती मार्किंग कुठपर्यंत जोडायची आहे, फक्त फिटिंगपर्यंत. तर बघा फिटिंगची मार्किंग मी इथे ओढलेली आहे, त्यासमोर आहे शिलाई मार्जिन. तर शिलाई मार्जिन ओढून घेतल्यावर त्याखाली आपल्याला पाव इंच उतार द्यायचा आहे. तर बघा हा उतार कसा द्यायचा आहे, तिरकस लाईनमध्ये हा उतार द्यायचा आहे, त्यामुळे मुंड्यामध्ये तुमचा ब्लाऊज फिट्ट होत नाही. आता आपण ब्लाऊजची उंची टाकणार आहोत. तर मी तेरा इंच इथे ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. आता लगेच आपण कमर घेऊन घेऊया. तर कमर इथे मी सात इंच घेणार आहे आणि सातच्या पुढे दोन इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहे. म्हणजे एक मार्किंग सात इंचावर आणि एक मार्किंग मी नऊ इंचावर केलेली आहे. आणि फिटिंग फिटिंगची मार्किंग ओढून घ्यायची आहे आणि शिलाई मार्जिनची मार्किंग ओढून घ्यायची आहे. आणि शिल्लकचा जो राहिलेला पेपर आहे तो कट करायचा आहे. पेपर कट करता करताच आपण बघा मुंडासुद्धा इथे कट करून घेणार आहे. आता पेपर कटिंग झाल्यावर आपल्याला मागचे टक्स द्यायचे आहे. मागचे टक्स देण्यासाठी फिटिंगपर्यंत असे मोजून घ्यायचे आहे. तर किती आहे सात इंच, त्याचे निम्मे करायचे आहे. तर साडेतीन इंचावर इथे मी एक मार्किंग केलेली आहे. आता टक्सची उंची आपण नंतर टाकू. गळ्याच्या उंचीनुसार आपल्याला टक्स टाकायचे असतात. तर बघा मागच्या साईडला मी तिरकस लाईनमध्ये इथं मार्किंग केलेली आहे. शिलाई मार्जिनपर्यंत पाव इंचावर आपल्याला तिरकस लाईनमध्ये अशी लाईन ओढून घ्यायची आहे आणि तो भाग कट करून घ्यायचा आहे. हे मी कालच्या भागामध्ये तुम्हाला सांगितलेले आहे, तरी आज पुन्हा मी तुम्हाला इथे सांगितले. तर बघा गळा किती घेतलेला आहे इथे आपण सव्वा दोन, शोल्डर सव्वा दोन घेतलेले आहे आणि मुंड्याची उंची घेतलेली आहे साडेचार इंच आणि शिलाई मार्जिन दोन इंच. तर इथे तुम्हाला माहीतच आहे आपल्याला शिलाई मार्जिन ही दोन इंचच घ्यावी लागते. आता गळ्याची उंची किती घ्यायची आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. साधारण गळा असते सात इंच, तर मी इथे सात इंच घेणार आहे. तर बघा वरती सव्वा दोन इंच आहे तर खाली आपण अर्धा इंच वाढून घेत असतो, यालाच मुंडा खोली म्हणतात. पण बघा वरती सव्वा दोन इंच आणि खाली सव्वा दोन इंच मी तसेच ठेवते आणि ही लाईन ओढून घेते. तर इथे दाखवते मुंडा खोली जर आपण वाढून घेतली नाही तर त्याचे परिणाम काय होते.
तर बघा, जेव्हा हे मागचे टक्स पडतात, आता मागचे टक्स आपण देऊन घेऊ. गळ्याच्या खाली दोन इंच सोडून मागचे टक्स आपल्याला उंचीला द्यायचे असते. तेच तुमचा गळा जर उंचीला लांब असला, मोठा असला तर तुम्हाला जास्त अंतर टक्समध्ये सोडायचे नाही, लगेच खाली टक्स देऊन द्यायचे आहेत. गळ्याचा आकार देण्यासाठी आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करावे लागते. गळ्याचा आकार मी इथे देऊन घेते. आता हा सात इंच गळा आहे, पण जेव्हा तुमचा गळा मोठा असतो तेव्हा तुम्हाला गळ्यामध्ये अर्धा इंच पाव इंच कमी करावे लागते. ते कसे कमी करायचे ते मी तुम्हाला पुढे पुढे शिकवणारच आहे. आता फक्त आपण या गळ्याच्या खोलीकडे लक्ष देऊयात. आता गळा खोली कशाला म्हणते मी इथे तुम्हाला सांगणार आहे. बघा, वरचे सव्वा दोन असले, वरच्या गळ्याची रुंदी सव्वा दोन आहे तर खाली आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यावे लागते, म्हणजे आपल्याला खाली पावणे तीन इंच घ्यावे लागते. वरती सव्वा दोन, खाली पावणे तीन, यालाच मुंडा खोली म्हणतात. बघा, मी इथे लिहून देते तुम्हाला. ही जे खोली आहे तिरकस लाईनमध्ये जो गड्डा येत आहे, खोलीला गळा खोली म्हणतात. तर बघा, आपली गळा खोली आता कुठून येणार आहे, बरोबर अर्धा इंच सोडून द्यायचं आहे, असा गळा खोली येणार आहे. म्हणजे खाली जास्त रुंदी येणार आहे आणि वरती कमी येणार आहे. आता पहिला गळा मी कट करून घेणार आहे. आता जे आपण गळा खोली दिलेली आहे ती कट करणार नाही, तुम्हाला अंतर दाखवायचे आहे, मला फरक दाखवायचा आहे की काय असते ते. तर बघा, पहिले आपण सरके सरके घेतले, वरती सव्वा दोन खाली सव्वा दोन इंच ठेवले तर टक्स पडल्यावर बघा मी तुम्हाला इथे ठेवून दाखवते, गळा फाकल्यासारखा झाला. तर हा गळा उतरतो, हमखास उतरतो. गळा उतरल्यामुळे तुमचे शोल्डरही उतरते आणि शोल्डर उतरल्यामुळे तुमच्या मुंड्याच्या खाली चोळसुद्धा येतो, प्लेटासुद्धा पडतात. बघा, तुमचा गळा फाकता झालेला आहे, तर ते होऊ नये त्यासाठी काय करायचं आहे, गळा खोली देणे गरजेचे आहे. तर बघा, गळा खोली आता आपण ही काढलेली आहे, खाली पावणे तीन इंच घेतलेले आहे, वरती सव्वा दोन इंच तर खाली पावणे तीन इंच घेतलेले आहे. जसा जसा तुमचा गळा मोठा होत जाईल तसे तशी तुमची गळ्याची रुंदी कमी होत जाईल. हे आपल्याला स्टेप बाय स्टेप पुढे शिकायचे आहे. तर बघा, ही आहे गळा खोली. तर ही गळा खोली आता आपण कट करणार आहोत आणि गळा खोली दिल्यामुळे गळा कसा येतो, शोल्डर का उतरत नाही हे तुमच्या आपोआपच लक्षात येईल. पेपर कट केल्यावर आता मी तुम्हाला हा गळा व्यवस्थित ठेवून दाखवते. तर बघा, बरोबर या मार्किंगवर मी इथे गळा ठेवलेला आहे, खाली टक्स पॉईंट जोडून घेतलेले आहे. तर बघा, गळा कसाच आपला फाकता झालेला नाही. बघा, टक्स मी चिमटीमध्ये धरलेले आहे, गळा कसाच खाली गेला नाही, व्यवस्थित सरळ लाईनमध्ये आपला गळा आलेला आहे, हे तुमच्या लक्षात आले असेल. तर मुंडा खोली देणे हे आवश्यक आहे. तर बघा, पहिले जे आपण कट केले होते त्यात तुमचा गळाही उतरतो, गळा उतरल्यामुळे शोल्डरही उतरते आणि शोल्डर उतरल्यामुळे बघा तुम्हाला आता दाखवते मुंडा कसा चोळा झाल्यासारखा होतो. मुंड्याच्या खाली पण अशा प्लेट येतात. दिसल्या तुम्हाला प्लेट? अशा प्लेट येऊ नये, गळा खाली उतरू नये त्यासाठी अशी मुंडाखोली तुम्हाला द्यायची आहे. तर आजच्या भागामध्ये तुम्हाला मुंडाखोली कशी द्यायची आहे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. बघा, एकदा पुन्हा तुम्हाला मोजून दाखवते. खालची रुंदी पावणे तीन आहे, वरची सव्वा दोन आहे. म्हणजे वरची जर दोन असली तर खालची तुम्हाला अडीच घ्यायची आहे, वरची अडीच असली तर खालची तुम्हाला तीन घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला गळ्याची खोली घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये मी तुम्हाला गळा खोली कशी असते, गळा खोली कशाला म्हणतात ते सांगितलेले आहे. तर बघा, हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर कस्टमरचा ब्लाऊज हा उतरतो, याला गळा खोलीच दिलेली नाही. हा ब्लाऊज रुंदीला निमुळता पाहिजे होता, वरचा जो गळा आहे रुंदीला कमी पाहिजे होता आणि खालची रुंदी ही जास्त पाहिजे होती, असा हा गळा पाहिजे होता. पण याची वरची रुंदी जास्त असल्यामुळे आणि खाली गळा खोली दिलेली नसल्यामुळे हा गळा उतरतो. तर आता मी तुम्हाला पेपरवर इथे सांगते. हा पेपर आहे, पेपर मी सरळ करून घेते. तर बघा, असा गळा आहे. तर गळा वरती आपला निमुळता आहे, तुम्हाला वरती दिसत आहे, वरती निमुळता आहे. वरती जर फाकता असला खाली निमुळता असून फायदा नाही, वरती निमुळता पाहिजे, खाली मोठा पाहिजे, म्हणजे टक्स पडल्यावर गळा बरोबर असा येतो. वरती पहिलेच फाकता असला तर टक्स पॉईंट पडल्यावर तो गळा जास्तच असा मोठा होतो. त्यामुळे तुम्हाला वरती निमुळता ठेवायचा आहे आणि खाली गळाखोलीही द्यायचीच आहे. तर आता तुमच्या लक्षात आलेच असेल गळाखोली किती इम्पॉर्टंट आहे. तर आजच्या भागामध्ये तुम्हाला मी गळाखोली डिटेल्समध्ये सांगितलेली आहे. तर उद्याच्या भागामध्ये आपण समोरच्या भागाची कटिंग करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.